आठवड्यातून एकदा जर तुम्ही हे वाटण बनवून ठेवलं तर रोजच्या घाईच्या वेळेला अगदी आपले घरातलेच जे ठेवणीचे मसाले आहेत, लाल तिखट, गरम मसाला, हळद हे वापरून अगदी छान चमचमीत असे उसळी त्याचबरोबर रस्सेदार भाज्यासुद्धा आपण बनवू शकतो. तर हे वाटण वापरून मी इथे चमचमीत भरली वांगी बनवली आहे, त्याचबरोबर ओल्या काजूची उसळ बनवलेली आहे. नॉनव्हेजमध्ये तुम्ही मटण असेल किंवा चिकन असेल किंवा अंडा करी असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या उसळी इथे आपण अगदी सहज अशा बनवू शकतो. चला तर मग महिनाभर टिकणारं असं हे वाटण कसं बनवायचं ते पाहूया. हॅलो फ्रेंड्स, मी रश्मी तेंडुलकर आणि तुम्ही पाहत आहात Amazing Recipes. तर आता आपलं हे वाटण करण्यासाठी मी इथे आलं, लसूण, त्याचबरोबर उभे चिरलेले चार कांदे घेतलेत. त्यानंतर आपण एक वाटी सुकं खोबरं किसून घेतलंय. खडे मसाल्यांमध्ये मी मिरी, लवंग, दालचीन आणि इथे चक्रीफूल घेतलेलं आहे. तर हे सगळे मसाले आपल्याला कढईमध्ये छान खरपूस असे भाजायचे आहेत. तर सुरुवातीला थोडंसं तेल घालून घेतलंय आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण जे खडे मसाले घेतलेले आहेत हे आपण घालून घ्यायचे आहेत. आपण यामध्ये आलं, लसूण, मिरची घालतोय. हे छान व्यवस्थित अगदी परतवून घ्यायचंय. आपण आलं लसूण ह्या वाटणामध्येच घातल्यामुळे आपल्याला भाज्यांमध्ये वेगळं आलं लसूण वापरण्याची गरज लागत नाही. कांदा जो आहे तो आता आपण छान व्यवस्थित गुलाबी होईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. कांदा आपण ह्या वाटणामध्ये घातल्यामुळे काय होतं, आपल्या ज्या रश्शेदार भाज्या असतात त्यांना छान ग्रेव्ही तयार होते. तर तुम्ही बघाल हळूहळू एक पाच मिनिटानंतर आपला कांदा जो आहे तो छान गुलाबी आणि त्यानंतर ब्राऊन व्हायला सुरुवात झाली आहे. तर आता आपण ह्यामध्ये एक वाटी किसून घेतलेलं सुकं खोबरं घालणार आहे. तुमच्याकडे जर सुका खोबऱ्याचं प्रमाण कमी खात असतील तर तुम्ही इथे अर्धा वाटी सुका खोबऱ्याची आणि थोडंसं ओलं खोबरं असं एकत्र करून सुद्धा तुम्ही ह्या वाटणासाठी वापरू शकता. तर खोबरं घातल्यानंतर सुद्धा आपल्याला ते अगदी छान परतवून घ्यायचं आहे, कारण हे वाटण जे आहे ते आपण जास्त दिवस टिकवणार आहोत, तर त्यासाठी ते व्यवस्थित खरपूस असं भाजणं खूपच आवश्यक आहे. जर तुम्हाला हे वाटण अगदी महिनाभर टिकवून ठेवायचं असेल तर तुम्ही ह्यामध्ये पाणी न घालता हे अगदी छान कोरडं असं वाटून ठेवू शकता. मी आठवड्याच्या आठवड्याला हे वाटण तयार करते, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालूनच ते वाटून ठेवते आणि अगदी जसं लागेल तसं गरजेप्रमाणे त्याचा वापर वेगवेगळ्या भाज्यांसाठी किंवा उसळीसाठी करते. जर हे तयार वाटण जर आपल्या हाताखाली असेल तर अगदी सकाळच्या घाईच्या वेळेला जेव्हा घरातल्यांचे टिफिन बनवायचे असतात, मुलांचा नाश्ता बनवायचा असतो, मुलांचे डबे बनवायचे असतात, तर अशा ह्या घाईच्या वेळेला अगदी ह्यातले दोन चमचे जर वाटण तुम्ही एखाद्या उसळीमध्ये किंवा भाजीमध्ये घातलं तर छान रस्सेदार आणि चमचमीत अशी भाजी आपली तयार होते. तर आता तुम्ही बघाल पाणी घातलेलं आहे मी गरम आणि छान बारीक गंधासारखं असं आपलं वाटण वाटून तयार झालंय.
तर हे वाटण वापरून वेगवेगळ्या रेसिपीज मी माझ्या चॅनलवरती दाखवलेल्या आहेत, तर तुम्ही त्या पाहिल्या नसतील तर नक्कीच जाऊन पहा. तर एअरटाईट कंटेनरमध्ये हे वाटण काढून ठेवायचं आणि जसं गरज लागेल तसं त्याचा वापर करायचा. तसंच दुसरी सोपी पद्धत म्हणजे आपला आईस ट्रे जो असतो त्यामध्ये तुम्ही हे वाटण जे आहे ते त्याचा क्यूब करून ठेवू शकता आणि गरजेप्रमाणे दोन तीन क्यूब जे आहेत ते रोजच्या जेवणामध्ये भाज्यांमध्ये त्याचा वापर करू शकता. तर आजचा हा वाटणाचा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच उपयुक्त वाटला असेल तर तो नक्कीच जास्त लोकांना शेअर करा आणि ह्याच्या वेगवेगळ्या रेसिपी बनवून बघा आणि मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका.